सातारा जिल्ह्यातील किंग मेकर म्हणून प्रसिद्ध असलेले व शरदचंद्रजी पवार यांचे कट्टर समर्थक रामराजे नाईक निंबाळकर हे मागील काही वर्षांपासून छत्रपती उदयनराजे यांच्यावर कडाडून टीका करत आले आहेत. गेल्या काही लोकसभेच्या निवडणुकीत रामराजे नाईक निंबाळकर यांनी प्रत्यक्षपणे उदयनराजे यांच्या उमेदवारीला विरोध केला होता आणि जेव्हा उदयनराजे यांनी राष्ट्रवादी पक्ष सोडून भाजपमध्ये प्रवेश केला त्यावेळेस सांगता सभेत रामराजे यांनी शरद पवार यांच्यावर निशाणा साधत आम्ही प्रत्येक वेळा सांगितले होते यांना उमेदवारी देऊ नका, पण ऐकले नाही अशा शब्दात उदयनराजेंचा विरोध जाहीर केला होता. उदयनराजे सुद्धा वेळोवेळी रामराजे यांच्यावर टीका करत राहिले, परंतु विरोधकाला आपण आपल्या मर्जीनुसार आपले कसे करायचे यात माहीर असलेले उदयनराजे यांनी जिल्हा बँक निवडणुकीत रामराजे यांचा पाठिंबा मिळवत जिल्हा बँकेत बिनविरोध प्रवेश मिळवला होता. अशीच कला दाखवत उदयनराजे यांनी रामराजे यांचे निकटवर्तीय प्रभाकर घारगे यांच्या उपस्थितीत रामराजे यांची भेट घेतली. त्यावेळेस भाजपचे मनोज घोरपडे हे सुद्धा उपस्थित असल्याने रामराजे यांची मनधरणी करण्यात Udyanraje Bhosale यांना यश आले असल्याची चर्चा साताऱ्यात सुरू आहे. रामराजे यांच्या समर्थनामुळे खंडाळा, वाई, महाबळेश्वर तालुक्यातील रामराजे गट व सातारा जिल्ह्यातील रामराजे गट हा उदयनराजे यांच्या विजयासाठी प्रयत्न करणार असल्याचे बोलले जात आहे.
या महाराज,
मनोज दादा या.
ऐतिहासिक फोटो काढून दाखव. तुला का मी तुम्हाला देणार.
कोणी बी कळलं नाही पाहिजे कोणी कोणाला दिलाय ते.
मनोज दादा एक.
क्रेडिट कार्ड कोण कोणाला देते कळू नये.